नमस्कार सारंग, या अत्यंत वेगळ्या पद्धतीनं मुलाखत द्यायला तयार झाल्याबद्दल मनापासून आभार. पण थोडंसं वेगळ्या वाटेने जाणं आणि स्वतःचे विचार मांडण्यासाठी इंटरनेटचा खूप चांगला वापर करून घेणं ही तर तुझी खासियतच आहे. कारण अर्थातच मी भाडीपाबद्दल बोलतीये की मराठीत पहिल्यांदा वेब कंटेंट आणून स्वतःची सिरीज सुरू करणारा तू पहिला डिरेक्टर आहेस. तर अर्थातच आम्हाला सुरुवातीला जाणून घ्यायला आवडेल की भाडीपाची कल्पना तुझ्या डोक्यात आली कशी?
नमस्कार. एकतर सगळ्यात आधी धन्यवाद, तुम्ही माझा इंटरव्ह्यू अशा एका युनिक पद्धतीने घेताय स्काईपवर. मी स्वतः वेब कॉन्टेंट क्रिएटर आहे आणि त्यामुळे माझ्यासाठी ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. भाडीपाची सुरुवात म्हणजे 2015 साली आम्ही एक कंपनी सुरू केली, गुलबदन टॉकीज. मी आणि माझ्या दोन पार्टनर्स, अनुषा नंदकुमार आणि पॉला मगलेन. आमचं टार्गेट असं होतं की आम्हाला जे सिनेमे बनवायचे आहेत, ज्या गोष्टी सांगायच्या आहेत, कुठल्याही फॉर्मॅटमध्ये असतील, त्या मुक्तपणे आम्हाला व्यक्त करता येतील असं एक प्रोडक्शन हाऊस सुरू करायचं. अर्थात प्रोडक्शन हाऊस सुरू करायला मोप पैसा लागतो आणि फिल्म प्रोड्यूस करायला तर त्याहूनही जास्त लागतो. तो आमच्याकडे नव्हता. <laughs> तर त्यामुळे आम्ही सुरुवात कशापासून करायची म्हणून आम्ही व्हिडिओ बनवला ऑनलाईन आणि ते आमचा पोर्टफोलिओ पीस म्हणून आम्ही तो YouTubeवर टाकून दिला आणि त्याला चांगला प्रतिसाद मिळाला. त्या कंपनीचं नाव होतं गुलबदन टॉकीज आणि आम्ही पार्लेजीला डेडिकेटेड हा व्हिडिओ बनवला. तर त्यांनी आम्हाला अचानक खूप सारी दारं उघडली. म्हणजे मुळात आम्हाला काही ब्रँड्सनी अप्रोच करायला सुरुवात केली त्यांच्यासाठी डिजिटल कॉन्टेंट क्रिएट करण्यासाठी आणि ज्याचा फायदा आम्हाला खूप झाला. त्याच्यातनंच आम्ही डिजिटल कॉन्टेंटबद्दल शिकलो. डिजिटल कॉन्टेंटचा आत्ता काय व्याप आहे, काय रीच आहे, त्याच्यातनं काय मिळवता येतं आणि त्यातनं काय टार्गेट करता येतं, ह्या सगळ्या गोष्टी त्यातनं थोड्या शिकायला मिळाल्या. पण त्याच्या पलीकडे जाऊन आम्हाला काही गोष्टी सांगायच्या होत्या, ज्याच्यासाठी आम्ही एक व्यासपीठ शोधत होतो. अनफॉर्च्युनेटली आत्ता इंडियन टेलिव्हिजनवर खूप ग्रेट काम नाही होते. म्हणजे 10तल्या 2 गोष्टी खूप चांगल्या असतात, पण 8 वाईट गोष्टी घडतात आणि त्या अत्यंत टार्गेटेड असतात मास प्रोडक्शनसाठी. जितक्या जास्त एका फटक्यात बनवता येतील एपिसोड्स तितके जास्त बनवायचे, ते रचून ठेवायचे, ते त्याच्यामध्ये काही भरायचं नाही, ते नुसतं आपलं उथळ ठेवायचं, अशा दिशेने इंडियन टेलिव्हिजन आत्ता जात आहे. आणि वेरॅज बाहेर परदेशात बघितलं तुम्ही तर सिरीज हा फॉर्मॅट अत्यंत चांगल्या लेवलला जाऊन पोचलेला आहे. TV series आणि गेम ऑफ थ्रोन्स असेल किंवा अगदी पूर्वी 1999मध्ये सप्रानोज चालू झालं तेव्हापासून असेल, त्यांच्याकडे TV सिरीजना खूप महत्त्व आणि खूप चांगली दिशा पण मिळते. तर तसं काहीतरी आपल्याला आपल्या गोष्टी सिरीज फॉर्मॅटमध्ये मांडता येतील का म्हणून आम्ही एक प्लॅटफॉर्म चालू करायचा ठरवला, तो म्हणजे भाडीपा. जेव्हा आम्ही चालू केला तेव्हा आम्हाला असं वाटलं नव्हतं की आम्हाला एकदम पटकन प्रतिसाद मिळेल, कारण आम्हाला माहिती होतं त्याच्या लिमिटेशन्स काय आहेत, मराठी ऑडियन्स त्याला किती जागा आहे. इनफॅक्ट जेव्हा आम्ही इंटरव्ह्यू द्यायला सुरुवात केली तेव्हा काही पत्रकारांनी आम्हाला विचारलं, अहो तुमचा एपिसोड 4 वाजता रिलीज होणार, तर तेव्हा आम्ही ऑफिसमध्ये असतो, कसं बघणार? तर काही ऑडियन्सना हेही माहीत नव्हतं की यूट्यूबवरचा एपिसोड तिथेच राहतो आणि तो तुम्ही कधीही पुढे बघू शकता. तर तिथपासून तयारी करायची होती. फॉर्च्युनेटली आणखीन काही कॉन्टेंट क्रिएटर्स त्याच वेळेस कॉन्टेंट तयार करत होते आणि त्यांनी पण लगोलग त्यांचे एपिसोड्स रिलीज करायला चालू केले. त्यामुळे भाडीपला एक चांगला पुश मिळाला. आम्ही असं म्हणणार नाही की आम्ही पायनियर्स आहोत ह्याच्यातले, पण फोकस्ड एंटरटेनमेंट कॉन्टेंट क्रिएशनमधले नक्की आम्ही पहिल्या काही लोकांपैकी आहोत. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट भाडीपसाठी अत्यंत लकी ठरली ते म्हणजे आमचे दुसरे पार्टनर्स म्हणजे white copper entertainment, Nachiket Chidgopkar, Ashish Mehta, ही लोकं आम्हाला जॉईन झाली. कारण काय, भाडीपा म्हणजे Gulbadan Talkies in itself wasn't capable of raising the finance or anything. आणि आम्हाला कोणीतरी बिझनेस समजणारं, आर्थिक बळ असणारं कोणीतरी बरोबर हवं होतं. आम्हाला ऑप्शन्स होते कोणाबरोबर जायचं आहे, पण हे आमचे मित्र होते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे आम्हाला फ्रीडम देत होते. जे फ्रीडम आम्हाला कदाचित कॉर्पोरेट जगाकडून मिळालं नसतं. म्हणजे आम्ही असं म्हणत नाही ते देत नाहीत, पण कदाचित नसतं. आणि ॲटलिस्ट म्हणजे सुरू करताना तरी आम्हाला कोणीतरी असे खंदे हवे होते बरोबर, की जे मित्र आहेत त्यांना आपल्यावर विश्वास आहे आणि ते डोळे झाकून आपल्यावर विश्वास ठेवून आपल्या कामाला सपोर्ट करतील. तर ह्या दोन गोष्टी जुळून आल्यामुळे आज भाडीप जे आहे ते आहे.
अमेझिंग. आणि आता तर काय की कास्टिंग काउचचा डिरेक्टर सारंग साठे हीच तुझी ओळख अगदी भाडीपानी दणदणीत करून टाकलेली आहे सगळीकडे. पण या आधीचं जर तुझं काम पाहिलं मागच्या 12-14 वर्षांमधलं, तर तुझा स्पेक्ट्रम अगदी थक्क करणार आहे. म्हणजे तू खूप चांगलं तर काम केलेलंच आहेस, वेगवेगळ्या पद्धतीचं काम केलेलं आहेस आणि खूप मोठ्या लोकांसोबतही काम केलंयस, जसं की सुमित्रा भावे, सुनील सुकथनकर. तर या सगळ्याची सुरुवात कशी झाली? मुळात तू या फील्डमध्ये आलास कसा?
नाही, मी असं नाही म्हणणार की माझा स्पेक्ट्रम थक्क करण्यासारखा आहे. म्हणजे खरं तर ह्याच्याहून खूप जास्त अचीव करता आलं असतं, कारण मी गेली 14 वर्ष काम करतोय, नाटक, सिनेमा आणि वेबमध्ये गेली 3 वर्ष काम करतोय. तर त्यामुळे ह्याच्याहून खूप जास्त अचीव करता आलं असतं असं माझं मत आहे. पण हो, मी इन टर्म्स ऑफ ज्या लोकांबरोबर काम केलं आहे त्याबाबत मी फार लकी होतो. मी खूप उशिरा चालू केलं, म्हणजे पुणे मुंबईच्या कलाकारांच्या दृष्टीने उशिरा चालू केलं. मी 22व्या वर्षी 21व्या वर्षी मी पहिल्यांदा मोठ्या प्रमाणात नाटक करायला सुरू केलं. त्याच्यात जस्ट एक वर्ष आधी मी कॉलेजकडनं नाटक करायला सुरू केलं आणि पुरुषोत्तम हा एक अमेझिंग प्लॅटफॉर्म आहे पुण्यात आणि फिरोदिया करंडक आणि आणखीन तेव्हा झीचा एक अल्फा करंडक नावाचा एक करंडक असायचा. तर ह्या सगळ्यातनं, ह्या स्पर्धांमधनं मी सहभाग घ्यायला सुरू केला. तिथेच मला ॲक्च्युली अमय निपुणही भेटले. माझा आणखीन एक जवळचा मित्र ओंकार गोवर्धन, तोही तिथलाच आहे आणि आम्ही चौघं 5 जणं तेव्हा कॉलेजकडनं चांगलं काम करत होतो. ते काम बघून मला बऱ्याच दिग्दर्शकांनी त्यांच्याकडे असिस्टंट म्हणून ॲक्टिंगसाठी किंवा काहीतरी एखादी कॉन्सेप्ट डेव्हलप करायला वगैरे सोबतीला घ्यायला सुरू केलं. म्हणजे ज्याच्यामध्ये गिरीश जोशी असेल, संदेश कुलकर्णी असेल, असं करत करत मी फायनली मला माझ्या धाटणीचा थिएटर ग्रुप मिळाला. म्हणजे जिथे मला काम करायला आवडेल, जी लोकं माझ्या विचारसरणीला न्याय देतील अशी, आणि ते म्हणजे आसक्त कलामंच पुणे. तिथेच मी मोहित टाकळकरला भेटलो. मी आत्तापर्यंत सगळ्यात जास्त काम हे मोहितबरोबर केलं आहे आणि माझ्यासाठी तो मेंटॉर आहे. अर्थात तो सोडून मी इतर खूप लोकांकडनं भरपूर काय काय शिकलो आहे, पण both in terms of quantity and quality मी सगळ्यात जास्त काम त्याच्याबरोबर केलं आहे. तेव्हाच मला राधिका आपटे, सागर देशमुख, हे आशिष मेहता हे जवळचे मित्र भेटले आणि त्यांच्या बरोबरीने मी काम सुरू केलं. मोहित आणि सचिन कुंडलकर हे दोघं सुमित्रा मावशींकडे असिस्ट करायचे आणि त्यामुळे मला माझा पहिला चित्रपट मिळाला ॲज अन ॲक्टर, नितळ म्हणून. त्याच्यात मी सुमित्रा मावशींबरोबर काम केलं होतं पहिल्यांदा आणि त्याच सिनेमात मला विजय तेंडुलकरांबरोबर काम करायला मिळालं. म्हणजे त्यामुळे अचानक मोठं स्पेक्ट्रम ओपन झालं ह्या सगळ्या दिग्गज कलाकारांचं मला. आणि मला एकीकडे दिग्दर्शनाची ओढ खूप होती. मी कॉलेजमध्ये असताना दिग्दर्शन करत होतो. समहाऊ ॲक्टिंगचा आमिष इतका चांगला असतो की आपण त्याकडे ओढले जातो आणि त्यामुळे मी ॲक्टिंगकडे थोडासा जास्त जात राहिलो सुरुवातीच्या काळात. आणि पण त्या काळात सचिन कुंडलकरला मी असिस्ट करायला सुरू केलं. मी जवळपास त्याच्याबरोबर 3 डॉक्युमेंटरीज, 2 शॉर्ट फिल्म्स आणि 1 फीचर फिल्म असं as a chief assistant director काम केलं आहे. आणि त्याच्याकडनं मी पहिले माझे फिल्म मेकिंगचे धडे घेतले. मोहित एडिटर होता, त्यामुळे नाटक आणि एडिटिंग असं ह्या दोन्ही गोष्टी त्याच्याकडनं शिकत गेलो. आणि हे करता करता एक दिवस सुमित्रा मावशी आणि सुनील सर असं म्हटले की आम्ही एक सिनेमा करतोय, तुला आवडेल का आमच्याबरोबर काम करायला? आणि मी खरं तर आर्ट डिरेक्टर म्हणून त्याच्यात उडी मारली. मला कॅमेरा आवडतो, मला आर्ट आवडतं, कॉस्ट्युम्स आवडतात. मी हे सगळं केलेलं आहे आणि असंच आपल्याला शिकायला मिळतं. कारण मला फिल्म स्कूलला जायची इच्छा नव्हती. माझं समहाऊ मला शाळेत बसून काही शिकता येत नाही. मी शाळेत असताना अत्यंत ढ विद्यार्थी होतो आणि इनफॅक्ट मी चार्टर्ड अकाउंटन्सी करत होतो आणि मी एका विषयात नापास झालो म्हणून सोडून ह्या क्षेत्रात आलो. तर मला अकॅडमिक्स जमत नाहीत, पण ऑन प्रॅक्टिकल, ऑन ग्राउंड मला काम करायला खूप मजा येते, शिकायला खूप मजा येते आणि त्यामुळे मी तिथून शिकायला सुरू केले. आणि हे सगळे ही अपॉर्च्युनिटी एका दृष्टिकोनातनं विचार केला तर I was lucky की मला डायरेक्टली ह्या सगळ्या दिग्गजांकडे आणि इतक्या महत्त्वाच्या लोकांबरोबर महत्त्वाच्या काळात काम करायला मिळालं. पण दुसरीकडे more than being lucky, it is about choices. म्हणजे what choices you make. तुम्हाला थोडं मागे लोकांच्या मागे राहायची म्हणजे चालणार आहे का? म्हणजे तुम्ही थोडे मागे पडाल जगाच्या, कारण तुम्हाला शिकायचं असेल तर तुम्हाला वेळ द्यावा लागतो त्याला. म्हणजे मी जेव्हा 22-23 वर्षाचा होतो तेव्हा मला खूप साऱ्या ऑपॉर्च्युनिटीज मिळत होत्या. म्हणजे झीची सिरियल मिळाली होती, आणखीन काय ETVची सिरियल मिळाली होती. मला ETVवर एक शो डिरेक्ट करायला, म्हणजे एपिसोड डिरेक्टर म्हणून विचारलं होतं एक 26व्या वर्षी. असं काहीतरी छोट्या छोट्या गोष्टी मिळत राहतात ज्या दिसताना खूप मोठ्या दिसतात की अरे बापरे, डायरेक्ट टेलिव्हिजनवर वगैरे. पण तेव्हा आपण हा निर्णय घेऊ शकणं की नाही बाबा, मला ना चांगलं काम करायचं आहे, मला चांगल्या लोकांबरोबर चांगल्या क्वालिटीचं चांगलं काम करायचं आहे आणि त्यासाठी मी थांबायला तयार आहे. तर तो निर्णय मी घेतला म्हणून मला ह्या लोकांबरोबर काम करता आलं.